जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथे राष्ट्रीय आदिवासी एकता परिषदेच्या वतीने नंदुरबार पालिकेचे मुख्याधिकारी तसेच नंदुरबार जिल्हाधिकारी यांना नंदुरबार जिल्ह्यासह नंदुरबार शहरात अनेक ठिकाणी पिण्याच्या पाण्याची गंभीर समस्या निर्माण झाली असून त्यावर तातडीची उपाययोजना करणेबाबतचे निवेदन देण्यात आले आहे. राष्ट्रीय आदिवासी एकता परिषदेच्या वतीने देण्यात आलेल्या निवेदनात नमूद करण्यात आले आहे की, नंदुरबार शहरात गेल्या दोन महिन्यांपासून पिण्याच्या पाण्यासंदर्भात अत्यंत गंभीर स्वरूपाची टंचाई निर्माण झाली आहे, त्यामुळे नंदुरबार शहरात नगरपालिकेकडून पाच दिवसाआड पाणी पुरवठा होत आहे. आता पाणी फक्त पिण्यासाठी, वापरण्यासाठी साठवून ठेवण्याची वेळ आली आहे. नंदुरबार शहराला पाणी पुरवठा करणारे विरचक प्रकल्प कोरडेठाण पडल्याने पिण्याच्या पाण्यासाठी नागरिकांना जीवघेणी कसरत करावी लागत आहे. ज्यांच्याकडे बोअर उपलब्ध आहेत त्याच्याकडून गरजू नागरिकांना पाणी विकत दिले जात आहे, तसेच फिल्टरवाल्यांकडून नाईलाजास्तव पाणी विकत घ्यावे लागत आहे. अशा गंभीर परिस्थितीत देखील नगरपालिका प्रशासन व जिल्हा प्रशासन बघ्याची भूमिका घेत असल्याचा आरोप निवेदनातून करण्यात आला आहे. तर पाण्याअभावी जनतेच्या जीवितास धोका निर्माण झाल्यास नगरपालिका प्रशासन व जिल्हा प्रशासनास दोषी का धरले जाऊ नये, असा प्रश्न निवेदनातून उपस्थित करण्यात आला आहे. नंदुरबार शहरासाठी मागील नोव्हेंबर दोन हजार तेवीस मध्ये माजी नगराध्यक्षा रत्ना रघुवंशी व माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी तापी नदीवरून तात्पुरती पाणी पुरवठा योजना अंमलात आणण्याचे आश्वासन दिले होते, ज्याद्वारे तापी प्रकाशा बॅरेज ते नंदुरबार शहरापर्यंत पाईपलाईनद्वारे पाणी आणून प्रक्रिया करून पाणी उपलब्ध करून देण्याचे प्रसार माध्यमातून घोषित केले होते व यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे पाठपुरावा सुरू असल्याचे देखील जाहीर केले होते. सदर योजना जानेवारी दोन हजार चोवीस पासून कार्यान्वित होणार होती. तसेच ज्या नवीन वसाहतींमध्ये पाण्याची टंचाई आहे त्या ठिकाणी नवीन बोअरवेल करून देण्याचे देखील आश्वासन दिले होते. तसेच जिल्ह्यातील ग्रामीण भागात देखील पिण्याच्या पाण्याची गंभीर समस्या निर्माण झाली आहे. अक्कलकुवा व धडगाव तालुक्यातील काठी मोलगी भागात सुमारे वीस गावांना भीषण पाणी टंचाई निर्माण झाली आहे. आदिवासी बांधवांना पाच ते दहा किलोमीटर पाण्यासाठी वणवण भटकावे लागत आहे. त्याचप्रमाणे बारागाव पाणी पुरवठा योजना, खोंडामळी, कलमाडी बंद पडलेली योजना सुरू करणे अपेक्षित आहे, परंतु ती अद्यापपर्यंत सुरू झालेली नाही. तसेच हाटमोहिदा तापी बुराई प्रकल्प अद्याप तो कार्यान्वित झालेला नाही. त्याचा खर्च शंभर कोटीवरून आता आठशे कोटीवर गेला आहे. जर ही योजना कार्यान्वित झाली असती तर जिल्ह्यात सिंचनासाठी व पिण्याच्या पाण्यासाठी मुबलक पाणीसाठा उपलब्ध झाला असता.
परंतु हा फक्त प्रत्येक निवडणुकीसाठीच श्रेयवादी बॅनरबाजी करून जनतेला मूर्ख बनवल्याचे चित्र दिसून आले आहे. जवळ जवळ चाळीस ते पंचेचाळीस वर्षापासून तापी उकाई व नर्मदा सरोवर धरणातून वीज पाणी महाराष्ट्राला नंदुरबार देण्याचे करार झाले असताना हाकेच्या अंतरावरील सुरवाडे प्रकाशा बॅरेज पूर्ण होऊन अद्यापपर्यंत सदर पाणी नंदुरबार जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्याला पिण्याची व शेती सिंचनाची व्यवस्था करण्यासाठी जिल्ह्यातील लोकप्रतिनिधींनी प्रयत्न केले असते तर या जिल्ह्याला कोणत्याही प्रकारची पाणी टंचाई भासली नसती. तालुका व जिल्हा प्रशासनाद्वारे सप्टेंबर दोन हजार तेवीस मध्ये केलेल्या सर्वेक्षणातून एकशे पंच्याण्णव गावे, दोनशे पन्नास पाडे या ठिकाणी तीव्र पाणी टंचाई होऊ शकते असे जाहीर केले होते. त्यावर तालुका व जिल्हा प्रशासनाने काय कारवाई केली? जर यावर कारवाई झाली असती तर पाणी टंचाई निर्माण झाली असती का, असा प्रश्न जिल्हाधिकारी व मुख्याधिकारी यांना दिलेल्या निवेदनात नमूद करण्यात आला आहे. जिल्हा प्रशासन याबाबत अनभिज्ञ आहे किंवा दुर्लक्ष करत आहे. तसेच माहे मार्च दोन हजार चोवीस मध्ये जिल्हा परिषद अंतर्गत जलजीवन मिशन दोनशे एक्केचाळीस ठिकाणी जलसिंचनाच्या माध्यमातून पाणी पुरवठा सुरू असल्याचे प्रसार माध्यमांना माहिती दिली होती. असे असताना वर्तमानात नंदुरबार शहर व ग्रामीण भागात पिण्याच्या पाण्याची भीषण टंचाई का निर्माण झाली? याला जिल्हा प्रशासन, स्थानिक प्रतिनिधी व जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी यांना जबाबदार का धरण्यात येऊ नये, असा प्रश्न सर्वसामान्य जनतेने उपस्थित केला आहे. सध्या नगरपालिका व जिल्हा प्रशासनाने त्वरित तातडीची उपाययोजना करून नंदुरबार व ज्या गावांना पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नियोजन सात दिवसाच्या आत कारवाई अंमलबजावणी नाही झाली तर शहर व जिल्ह्यातील सर्वसामान्य जनतेला व सर्व सामाजिक राजकीय संघटनांना नाईलाजाने स्थानिक व जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी व मंत्र्यांच्या घरावर तसेच जिल्हा प्रशासनाच्या कार्यालयावर हंडा मोर्चा, धरणे आंदोलन करण्यात येणार असल्याचे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. याला पालिका प्रशासन व जिल्हा प्रशासन जबाबदार राहील करण्यात आले आहे. यावेळी निवेदनावर लोकसभा प्रभारी बहुजन मुक्ती मोर्चाचे रोहिदास वळवी, बिरसा फायटरचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, डोंगरे देव माऊली संघर्ष समितीचे संस्थापक अध्यक्ष वासुदेव गांगुर्डे, आदिवासी महासंघाचे अध्यक्ष डॉक्टर भरत वळवी, बुद्धिस्ट कल्चरल नेटवर्कचे नंदुरबार जिल्ह्यातील अशोक कुवर, उबाठा शिवसेना गटाचे नंदुरबार तालुकाध्यक्ष रमेश पाटील, एमआयएमचे नंदुरबार जिल्हाध्यक्ष रफत सय्यद, भीम आर्मीचे जिल्हाध्यक्ष संजय रगडे, बहुजन मुक्ती पार्टीचे तालुकाध्यक्ष लालसिंग तडवी, राष्ट्रीय आदिवासी एकता परिषदेचे जिल्हाध्यक्ष पंकज वळवी, एकलव्य युवा आदिवासी संघटनेचे जिल्हा कार्याध्यक्ष गणेश सोनवणे, मराठा सेवा संघाचे जिल्हाध्यक्ष नरेंद्र पाटील, फायटर ग्रुपचे नंदुरबार शहराध्यक्ष दिनेश वळवी, सामाजिक कार्यकर्ते कोट्या पाडवी, तापी बुराई जन संघर्ष समितीचे कार्याध्यक्ष भास्कर पाटील, शरद सोनी, एकलव्य आदिवासी युवा संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
आज आम्ही नंदुरबार जिल्ह्यातील सर्व सामाजिक संघटनांच्या माध्यमातून जो पिण्याचा प्रश्न अति प्रश्न गंभीर निर्माण झालेला आहे नंदुरबार शहर अथवा नंदुरबार शहराच्या खेड्यावर, तर नंदुरबारला चार ते पाच दिवसापासून पाणी पुरवठा होत असल्यामुळे आणि जे सर्वसामान्य जनता आहे त्यांना पन्नास ते शंभर रुपया दराने देखील पाणी विकत घ्यावं लागत आहे, अशी गंभीर परिस्थिती निर्माण झाली आहे. तर या परिस्थितीमध्ये आम्ही सर्व जिल्ह्यातील सामाजिक संघटनेच्या माध्यमातून माननीय नगरपालिका मुख्य अधिकारी साहेब बागुल साहेब यांना निवेदन देण्यासाठी आलो आहोत. तर त्या निवेदनामध्ये मुख्यत्वे या शहरामध्ये जे बंद पडलेले काही बोरवेल आहे, हँडपंप आहे, ते रिपेअर करून द्यावे तात्पुरते. त्याच पद्धतीने जे काही मोटर टाकून ज्या बोरवेल बंद आहे त्या देखील कार्यान्वित करण्यासाठी बागुल साहेबांना आम्ही सर्व पदाधिकारी भेटलो. साहेबांनी ते दोन चार दिवसामध्ये सुरू करण्याचे देखील त्यांनी आश्वस्त केलेलं आहे. त्याच पद्धतीने तापी बुराई प्रकल्प असेल किंवा बारागाव पाणीपुरवठा योजना असेल किंवा जे तापी नदीवरील जे बॅरेजेस बांधून ठेवलेले आहेत त्या त्यामध्ये पाणी मुबलक आहे, असे असताना देखील नंदुरबार जिल्ह्याला पाणी पुरवठा केला जात नाही. या माध्यमातून आम्ही येणाऱ्या काळामध्ये सर्व सामाजिक संघटना असेल, शेतकऱ्यांची संघटना असेल, तर आम्ही येणाऱ्या काळामध्ये जर यांनी जर ह्या गोष्टीवर लक्ष नाही दिला तर आम्ही एक आठवड्यानंतर जे इथले जे प्रतिनिधी आहे त्यांच्या किंवा प्रशासनाच्या ऑफिसवर आम्ही हंडा मोर्चा काढण्याचे देखील आम्ही त्यामध्ये नमूद केलेलं आहे. तरी ही जी गंभीर समस्या निर्माण झाली पाण्याची ती सोडवण्यासाठी वरिष्ठांनी याच्यावर दखल घ्यावी असं.